रस्ते या ठिकाणी केले. नाराजून जर आम्हाला मनोरला जायचं असलं तर फक्त तीन मिनिटामध्ये आम्ही त्या ठिकाणी पोहोचतो. आणि मनोरून भोकरगाव मार्गे जांभरखेडा पाटा लागणी मानकी सनव देवळी या ठिकाणी उंदरवाडी, सोनवाडी, राजुरा आणि लासूरला जर जायचं असलं तर फक्त दहा मिनिटामध्ये आम्ही त्या ठिकाणी पोहोचतो. अशी व्यवस्था या ठिकाणी केली आहे. संपूर्ण तालुक्यामध्ये रस्त्याचं जाळं या ठिकाणी त्यांनी बनवलेलं आहे. या ठिकाणी नुसतं रस्त्याचं जाळं बनवलं नाही तर आपले आमदार या ठिकाणी इतके सक्षम आहे. या ठिकाणी पवित्र असं काम त्यांचं चालतं. या ठिकाणी माळकरी माणूस आहे, टाळकरी माणूस आहे, कधी दारू पित नाही, मटण खात नाही, हॉटेलवर जेवत नाही. एवढा स्वच्छ प्रमाणित नीती आणि नम्रता या ठिकाणी आहे. त्यांच्यापेक्षा लहान जरी माणूस असेल तर भाऊ म्हणून आवाज देणार आणि आमदार म्हणून असं काही कधी कधी रुकणार नाही, कधी मातणार नाही आणि समाजसेवेचा घेतलेला वसा ते कधी सोडत नाही. असा प्रामाणिक आमदार आमच्या आयुष्यामध्ये कधी लाभला नाही. आणि म्हणून या ठिकाणी सर्व माता भगिनींना नम्रतेची विनंती आहे, येत्या वीस तारखेला कुठल्याही भूलथापेला बळी न पडता आपण या ठिकाणी येत्या वीस तारखेला फक्त धनुष्यबाण याच निशाणीवर आपला अमूल्य.